मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमीच रंगीत आणि धक्कादायक असतं. पण सध्या झालेली गोष्ट पहा, विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदच रिक्त आहे. म्हणजे सरकारवर अंकुश ठेवायला, जनता आपला आवाज उठवायला एकही अधिकृत नेता नाही. हो, अगदी खरं आहे. आपण बघतोय महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे मिळूनही विरोधी पक्षनेतेपदासाठी आवश्यक आकडा नाही. मित्रांनो, विरोधी पक्षनेता हा फक्त एका नेत्याचं नाव नाही, ते पद आहे लोकशाहीतल्या संतुलनाचं, सरकारवर अंकुश ठेवण्याचं आणि जनतेचा आवाज ऐकवण्याचं. नियमावलीत लिहिलंय विरोधी पक्षनेत्याला मान्यता देणं आवश्यक आहे. पण काही लोक म्हणतात आकडा पहा, 10% तरी हवेत ना. पण इतिहास दाखवतो 10%हून कमी असताना सुद्धा विरोधी पक्षनेते बसलेले आहेत. म्हणजे हा नियम कधी औपचारिक होता तर कधी फक्त रूढीचा खेळ होता. चला आकडेवारीत जरा डुबकी मारूया. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या 20 जागा आहेत, काँग्रेसकडे 16 जागा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडे 10 जागा आहेत. एकूण पाहिलं तर कोणत्याही पक्षाकडे विधानसभेत 10%पेक्षा जास्त जागा नाहीत आणि हेच कारण आहे विरोधी पक्षनेतेपद रिक्त आहे. सत्ताधारी महायुती म्हणते अरे आकडा पूर्ण नाही, पद कसं द्यायचं? विरोधक म्हणतात आकडा कितीही कमी असला तरी आवाज हवा, सरकारवर अंकुश हवा. आणि या राजकारणाची खरी गंमत म्हणजे विरोधकांमध्ये एकमत नाही. शिवसेनेकडे Bhaskar Jadhav आहेत जे नेहमीच आवाज उठवतात. काँग्रेसकडे कोण आहेत याचा विचार करणं गरजेचं आहे. काँग्रेसकडे असा चेहरा हवा की जो सगळ्या पक्षांमध्ये समन्वय साधेल, पण अजूनही असा कोणता नेता काँग्रेसमधून पुढे येईना. विचार करा, राज्यात अतिवृष्टी, महागाई, बेरोजगारी, आरक्षणाचे वाद, तर सरकारवर प्रश्न विचारायला विरोधक नाही. लोकशाहीसाठी सगळ्यात मोठी घातक वेळ आहे. सरकार सुसाट चाललंय आणि नियमांकडे दुर्लक्ष करायला इतका धाक आहे, विरोधकांचा आवाज दबतोय. इतकंच नाही, विरोधकांचा अंतर्गत फूट सुद्धा ही परिस्थिती वाढवत आहे. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे विरोधक पण एकत्र नाही आणि जेव्हा विरोधक एकत्र नाहीत तेव्हा सत्ताधारी त्यांना सहज बाजूला करू शकतात. मित्रांनो, 1986 ते 1990च्या दरम्यान काँग्रेसच्या काळात विरोधी पक्षांचं संख्याबळ कमी असतानाही शेकाप आणि जनता दलाला विरोधी पक्षनेतेपद मिळालं होतं. अर्थात लोकशाहीत आवाज उठवणं महत्त्वाचं आहे, आकडेवारी नाही. लोकसभेत देखील उदाहरण आहे. 2014मध्ये काँग्रेसला फक्त 44 जागा होत्या, 2019मध्ये 52 जागा, तरीही त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून मल्लिकार्जुन खरगे आणि नंतर अधीर रंजन चौधरी यांना नेमलं होतं. म्हणजे ऐतिहासिक दृष्टिकोनातून विरोधी पक्षनेतेपद फक्त आकड्यांचं नाही तर लोकशाहीचं रक्षण करण्याचं आहे. आता बघा, विरोधी पक्षनेतेपदासाठी दावेदार किती आहेत. शिवसेनेकडे Bhaskar Jadhav आहेत, आक्रमक, धाडसी, सत्ताधारींवर नजर, नियमांपासून डगमगतच नाही. काँग्रेसकडं सर्वपक्षीय समन्वय करणारे, अनुभवी आणि गुपचूप राजकारण करणारे अनेक नेते आहेत. राष्ट्रवादीमध्ये काही ठळक नेते आहेत, पण त्यांच्या पक्षानं अजून भूमिका स्पष्ट केलेली नाही. पण हा खेळ फारच रोमहर्षक आहे. विरोधक एकमतानं जाधव यांना पुढे आणतील का? आणि जरी समजा विरोधकांनी एकमतानं जाधव यांना पुढे आणलं तर सत्ताधारी हिरवा कंदील देतील का? याचा अर्थ काय? सत्ताधारी पक्ष आपली सत्ता टिकवायला राजकारण करत आहे, विरोधकांचा आवाज दाबला जात आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, पद रिक्त असल्यामुळं जनतेचा आवाज नाही, प्रश्न विचारणारा नेता नाही, धोरणात्मक चर्चेत पर्यायी दृष्टिकोन नाही. सत्ताधारी पार्टीसाठी ही सोपी गोष्ट आहे, विरोधक दाबलेले, एकमत नसलेले, परंतु लोकशाहीसाठी हे घातक आहे. जनता विचारते, कोण माझ्या प्रश्नाला उत्तर देईल, कोण सरकारवर नजर ठेवेल? आता परिस्थिती खूप चिंताजनक आहे. सत्ताधाऱ्यांनी संसदीय परंपरेचा आदर करायला हवा. विरोधकांना एकत्र येऊन जनतेच्या हितासाठी आवाज एकवटवायला हवा. राजकारणापेक्षा राज्याच्या प्रगतीला महत्त्व द्यायला हवं. हे राजकारण हे फक्त पाट्या, आकडे, नेते, मंत्रिपद यावर नाही, हे लोकशाही आणि जनतेच्या हिताचं रक्षण आहे. आता प्रश्न हा उरतो, विरोधी पक्षनेतेपद रिक्त राहणार का कोणी त्यावर बसेल? येणारा काय त्याचं उत्तर देईल, पण तोपर्यंत राजकारणाची राळ, सत्ता संघर्ष आणि विरोधकांचा आवाज हा दडपलेला आहे. याचा थरार चालूच राहणार आहे. आणि शेवट काय, जे काय होत आहे हे महाराष्ट्राच्या, देशाच्या लोकशाहीसाठी धोकादायक आहे, हे कधीही विसरू नका. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.